जळगाव शहर काँग्रेस कमिटीतर्फे आज दिनांक 4 मार्च रोजी दुपारी 2 वाजता विविध मागण्यांसाठी या प्रसंगी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात जळगाव शहरातील महानगरपालिकेची वाढीव कर आकारणी, घरपट्टी असूनही नागरिकांना मूलभूत सुविधा न मिळण्याचा मुद्दा मांडण्यात आला असून त्यामुळे घरपट्टी कमी करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच गाडेधारकांच्या प्रलंबित प्रश्नांवर सरकारशी पत्रव्यवहार करून लवकरात लवकर अंमलबजावणी करण्याची मागणी केली आहे. जळगाव शहरात रस्ते आणि गटारीची दुरावस्था मोठी समस्या बनली असून याबाबत योग्य ऑडिट करून दुरुस्तीची प्रक्रिया तातडीने हाती घेण्याची गरज असल्याचे काँग्रेसने म्हटले आहे. याशिवाय पथदिव्यांच्या नियोजनाचा अभाव असल्याने ते दिवसा सुरू व रात्री बंद असतात, यावर नियंत्रण ठेवण्यासाठी ठोस उपाययोजना करण्यात याव्या. हॉकरसाठी झोन आणि अतिक्रमण हटाव मोहीम. शहरातील प्रत्येक मार्केटमध्ये अतिक्रमण आणि अस्वच्छतेच्या समस्या आहेत. व्यापारी व नागरिक त्रस्त आहेत. त्यामुळे संबंधित प्रशासनाने त्वरित उपाययोजना करावी. तसेच हॉकरसाठी हॉकर्स झोन निश्चित करावा, कारण त्यांच्याकडून कर वसूल केला जातो, परंतु त्यांना योग्य अशी जागा उपलब्ध करून दिली जात नाही, अशी तक्रार काँग्रेसने केली आहे. आरोग्य व स्वच्छतेच्या समस्याकडे लक्ष देण्यात यावे. गेंदालाल मिल परिसरात अस्वच्छतेची मोठी समस्या आहे. तळमजल्यावरही घरांमध्ये गटारीचे सांडपाणी जात असल्याने नागरिकांच्या आरोग्याच्या समस्या भेडसावत आहे. त्यामुळे त्वरित उपाययोजना करून गटारीची स्वच्छतेकडे लक्ष द्यावे, अशी मागणी करण्यात आली. याशिवाय नवीन वसाहतीमध्ये मूलभूत सुविधा जसे की रस्ते, गटार आणि पाणीपुरवठा पुरवला जावेत, असे निवेदनात म्हटले आहे. जळगाव शहरातील आरोग्य यंत्रणा सुधारण्यासाठी CT scan, MRI, pathology आणि औषधीची उपलब्धता महत्त्वाची आहे. त्यामुळे महानगरपालिका आणि प्रशासनाने त्वरित सोयीसुविधांकडे लक्ष द्यावे, अशी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटले आहे. याप्रसंगी काँग्रेसचे शहर अध्यक्ष श्यामकांत तायडे, दीपक सोनवणे, शफी बागवान, शिरधर चौधरी, राहुल भालेराव, जाकीर बागवान, विजय वाणी, समाधान पाटील, किरण अडकमोल, मुजीब पटेल, अमजद पठाण, मीरा सोनवणे, सखाराम मोरे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. या संदर्भात काँग्रेसचे शहर अध्यक्ष श्यामकांत तायडे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
प्रामुख्याने तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त महानगरपालिका ही आपल्या जळगावची आहे. सामान्यांना इथला कर भरणं कठीण आहे आणि कर भरताना देखील साधन सामुग्री आणि प्राथमिक सुविधांचा अभाव, तदनंतर रस्त्यावरती झालेले मार्केटमधलं अतिक्रमण, की परवाच एका मार्केटमध्ये आग लागली असता तिथे आपला अग्निशमनचा बंब देखील जाऊ शकला नाही. दुसरीकडे ज्या पद्धतीने रस्ते होत आहेत ते सगळे कॉन्ट्रॅक्टर नगरसेवकांचे आहे, BJPच्या नगरसेवकांचे आहे, त्यांची गुणवत्ता तपासली पाहिजे आणि त्यांचं ऑडिट झालं पाहिजे. तदनंतर गेंदालाल मिल परिसरामधील नागरिक जे खालच्या मजल्यावर राहतात त्यांच्या इथे स्वच्छता होत नसल्यामुळे गटारीचं पाणी हे त्यांच्या किचनपर्यंत, त्यांच्या बेडरूमपर्यंत जातं.
इथली सगळ्यात मोठी झोपडपट्टी तांबापुरा आहे, समतानगर आहे. तिथल्या नागरिकांना भयभीत करून कधीही आम्ही तुम्हाला उचलू आणि आम्ही तिथे आमचं मार्केट उभं करू या भीतीपोटी ते नागरिक जगत आहे आणि गेल्या 50-70 वर्षापासून हे नागरिक त्या ठिकाणी राहत आहे. त्यांच्या जागा त्यांच्या नावावर झाल्या पाहिजे. नंतर दुसरा आरोग्याचा प्रश्न आहे की यांचं जे कचरा प्लांट आहे त्या कचरा प्लांटमुळे संबंध त्या विभागातील रहिवाशांना श्वसनाचे आजार लागण्याची दाट शक्यता आहे. तो बंद झाला पाहिजे, बंद होऊन किंवा त्याच्यावरती काहीतरी उपाययोजना झाल्या पाहिजे. अशा विविध आमच्या 10 मागण्या आहेत, त्या आज आम्ही आयुक्त साहेबांना निवेदनाद्वारे आंदोलनाद्वारे देत आहोत. लवकरात लवकर जर त्यावर काही कारवाई नाही झाली तर यापुढे काँग्रेस फार तीव्र पद्धतीने महानगरपालिकेच्या समोर आंदोलन करेल व जळगाव शहरातल्या नागरिकांच्या पाठीशी सदैव जळगाव शहर जिल्हा काँग्रेस कमिटी उभी आहे.